नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी घेतली शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून महायुती म्हणून सर्वत्र भगवा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागा असा आवाहन केंद्रीय आयुष आरोग्य व प्रमुख कल्याण राज्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते प्रतापराव जाधव यांनी शेगाव येथे केलं आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक शेगाव ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख शांताराम दाणे जिल्हा प्रमुख संतोष उपजिल्हा प्रमुख राजेश मिरगे यांच्यासह शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होत्या यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की केंद्रीय आणि राज्य सरकारनं सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू समजून त्यांच्यासाठी विविध योजना सुरू केल्या या योजनेचा लाभ सर्वसामान्य लोकांनाही होतोय या योजनेची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे शिवसेना पक्षनेते एकनाथराव शिंदे यांनी शेतकरी महिला आणि युवकांसाठी विविध योजना सुरू केल्या होत्या जीएसटी कमी केल्यानं सर्वसामान्य आणि व्यापारांना देखील मोठ्या फायदा होतोय हे सरकारनं सर्वसामान्यांसाठी निर्णयाची आठवण मतदारांना करून द्या आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षाचे उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्यानं कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करा असे आवाहन त्यांनी केलं शिवसेना पक्षनेते एकनाथराव शिंदे हे सर्वसामान्य जनतेचे प्रतिनिधित्व करत होते म्हणून त्यांना सीएम असताना कॉमन मॅन म्हणून ओळखलं जात होत त्यांचा प्रतिमा चेहरा समोर करून मतदारांपर्यंत जा असं देखील त्यांनी यावेळी सांगितले येणाऱ्या नगर परिषद जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती होईल परंतु काही कारणास्तव युती झाली नाही तरी देखील सर्व भागात सर्कलमध्ये आपले उमेदवार कसे निवडून येतील यासाठी तयारी करण्याची सूचना त्यांनी यावेळी केली शेगाव येथे झालेल्या पदाधिकारी बैठकीला शिवसेनेच्या अंगीकृत असलेले युवासेना महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते नगरपालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या सगळ्या उमेदवाराची आणि पदाधिकाऱ्याची महिला आघाडी युवासेना आणि शिवसेना आणि त्यांच्या अंगीकृत संघटनांची बैठक या ठिकाणी घेतली आणि सगळ्यांना निवडणुकीच्या संदर्भामध्ये तयारी करत असताना केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजनांची माहिती घेऊन त्या जनमानसापर्यंत पोचवा लोकांना त्याच्या आठवणी करून द्या आणि मजबूतीनं महायुती म्हणून सगळीकडे आपला भगवा झेंडा कसा परते यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करा अशा प्रकारच्या सूचना आणि आव्हान आजच्या बैठकीमध्ये आम्ही केलेलं